नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र कमी दाब निर्माण झाला असून याचा दक्षिण भारतावर आणि बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तशा पद्धतीने त्याचा प्रवास सुरू झाला आहे. महाराष्ट्रामध्ये निरभ्र आकाश असून थंडीची लाट सक्रिय आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये थंडी मोठ्या प्रमाणात वाढलेली असून प्रत्येक जिल्ह्यामध्ये थंडीचं प्रमाण अधिक आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागामध्ये अधिक असून तसं कोकण किनारपट्टीपर्यंत त्याचा प्रभाव आहेच. त्यामुळे सध्या थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी सक्रिय आहे. हळूहळू थंडीच्या लाटेचा प्रभाव महाराष्ट्रावरचा कमी होत जाईल, परंतु थंडी सक्रिय राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेपर्यंत थंडीचा प्रभाव राहील असा प्राथमिक अंदाज आहे. अठरा तारखेपासून दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या थंडीचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. आपण एकोणीस तारखेला बघतो महाराष्ट्रातील थंडी कमी होऊ लागली आहे. वीस तारखेला बऱ्यापैकी महाराष्ट्रातील थंडी कमी होईल. जी एफ एस मॉडेलनुसार जर आपण पावसाचा अंदाज घेतला तर बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव दक्षिण भारतावर आज उद्याच प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. आपण बारा तारखेला बघतो केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटकात पावसाचा जोर राहणार आहे. तो जोर तेरा तारखेलाही असेल. चौदा तारखेला मात्र हा कमी दाब बंगालच्या उपसागरातून अरबी समुद्रात निघून जाईल. मात्र त्या दरम्यान बंगालच्या उपसागरात पुन्हा नवीन सिस्टम तयार होऊन साधारण पंधरा तारखेला तिचा प्रभाव बंगालच्या उपसागरात दक्षिणेला सुरू होणार आहे. पुन्हा तामिळनाडू, केरळमध्ये पावसाचं प्रमाण सोळा तारखेपासून वाढेल. हा कमी दाब मात्र थोडा तीव्र स्वरूपाचा असल्यामुळे जवळपास संपूर्ण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये त्याचा प्रभाव पडण्याची प्राथमिक शक्यता आहे. अठरा तारखेलाही दक्षिणी राज्यांवर त्याचा प्रभाव असणार आहे. केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याचा परिणाम जी एफ एस मॉडेलने एकोणीस तारखेला दाखवला आहे. काही प्रमाणात तो वीस तारखेला दाखवण्यात आला आहे. तीव्र कमी दाबाचा प्रभाव दक्षिण भारतावर ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार म्हणजे आज उद्या सुरू होणार आहे.
आपण बघतो तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ मुसळधार पावसाचा अंदाज आहे बारा तारखे. तेरा तारखेला देखील हे वातावरण कायम असणार आहे. चौदा तारखेला मात्र याचा बराच अंश अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. पंधरा तारखेला पहिल्या कमी दाबाचा प्रभाव दक्षिण भारतावरून कमी होईल, परंतु दुसरा कमी दाब तीव्र स्वरूपामध्ये प्रभावी वादळी हवामान प्रणाली तयार होऊन बंगालच्या उपसागरात सक्रिय होणार आहे. साधारण सतरा तारखेला त्याचा दक्षिणी राज्यांवर परिणाम व्हायला सुरुवात होईल. अठरा एकोणीस तारखेला महाराष्ट्रातील दक्षिणी भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात थोडं ढगाळ वातावरण होईल. दक्षिणी राज्यांवर संपूर्ण पावसाळी परिस्थिती असेल. वीस तारखेपासून महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला जातोय आणि तो आजही कायम ठेवण्यात आलाय. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा म्हणजे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात पावसाचा प्राथमिक अंदाज वीस तारखेला आहे. एकवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात म्हणजे अगदी नाशिक, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पावसाचा अंदाज वाढतो आहे. बावीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेला मात्र आज त्याचा प्रभाव कमी होताना दाखवला आहे. तर वातावरणात बदल जरी झाला तरी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज या मॉडेलने अजून कायम ठेवला आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शन मॉडेलनुसार आपण जर बघितलं आणि यामध्येही E C M W F मॉडेलचा अंदाज बघितला धावत्या स्वरूपामध्ये, तर आपण बघतो की सुरुवातीला एक कमी दाब दक्षिण भारतावर प्रभावी राहणार आहे. साधारण याचा कालावधी चौदा तारखेपर्यंत राहील. पंधरा तारखेला बंगालच्या उपसागरात नव्याने एक वादळी सिस्टम तयार होईल. सतरा तारखेपासून त्याचा दक्षिण भारतावर प्रभाव सुरू होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये साधारण एकोणीस तारखेनंतर थोडं दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. हा आत्ताचा अंदाज आहे, अंदाजात बदल होऊ शकतो. वीस एकवीस तारखेला महाराष्ट्रात नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे साधारणपणे हे वातावरण बावीस तेवीस तारखेपर्यंत हलक्या स्वरूपात राहील. नंतर मात्र याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. सध्या एक कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय आहे. हा ईशान्य मान्सूनचाच भाग आहे, कारण ईशान्य मान्सूनच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचे कमी दाब दक्षिण भारतावर सक्रिय होऊन मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी पडत असतो. साधारण पंधरा तारखेला दुसऱ्या कमी दाबाचा प्रभाव निर्माण होईल. तीव्र ते अतितीव्र सिस्टम जर तयार झाली तर याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होणं अपेक्षित आहे आपल्याला. सध्या आपण बघतो की याचा प्रभाव किती तयार होतो यावर याचं डिप्रेशन तयार होईल की तीव्र कमी दाब हे ठरणार आहे. साधारण सतरा, अठरा, एकोणीस, वीस असा याचा प्रभाव दक्षिण भारतावर दिसणार आहे. साधारण वीस तारखेपर्यंत आपण जर हा अंदाज बघायला सुरुवात केली तर आता महाराष्ट्रामध्ये या मॉडेलने पावसाचा अंदाज द्यायला सुरुवात केली आहे. सुरुवातीला महाराष्ट्रातील याचा प्रभाव जो आहे तो अहिल्यानगर, जामखेड, बीड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, बार्शी, पेठ आणि तुळजापूर, सोलापूर भागात दाखवण्यात आला आहे. सातारा, सांगली या भागातही थोडा त्याचा प्रभाव असणार आहे. साधारण एकोणीस तारखेपासूनच ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये दक्षिणेला सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागामध्ये होईल असा अंदाज होता. आता मात्र त्याच्यात अधिक क्लिअरिटी येऊ लागली आहे. आता आपण बघतो सोलापूर जिल्ह्यामध्ये एकोणीस तारखेपासूनच पावसाळी वातावरण तयार होईल. लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागात पावसाचा अंदाज स्पष्ट होऊ लागला आहे. नाशिकसह पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड आणि अहिल्यानगर या भागात सुरुवातीला पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. मागील कांदा काढणी शेतकऱ्यांची बाकी आहे, त्यामुळे थोडं या कालावधीत अजून दहा दिवसाचा अंदा अंतर आहे. तर आपल्याला शेतकऱ्यांना काही आपल्या पिकांचं नियोजन करता येईल का ते शेतकऱ्यांनी बघावं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.